माणगाव–हेळवाक रोडवर भीषण अपघात, एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. माणगाव–हेळवाक रोडवरील गुंजाळे परिसरात दिनांक सोळा बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास जे सी बी वाहन व दुचाकी यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एक जणाचा जागीच मृत्यू झाल्याचे समजते, तर दुसरा एक जण गंभीर जखमी झाला आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमीला मदतीसाठी बाहेर काढले. जखमी व्यक्तीस तातडीने नजीकच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. या दुर्दैवी अपघातामुळे गुंजाळे परिसरातील नागरिकांकडून या मार्गावरील वाहतूक सुरक्षेबाबत उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. पंचनामा न्यूजसाठी कोयना प्रतिनिधी अरुण सूर्यवंशी.